कुणी घर देतं का घर अशी मागणी करण्याची वेळ आता मुंबईकरांवर येणार नाही, कारण राज्य सरकारने मुंबईतील जवळपास 25,000हून अधिक इमारतींना ओसीचं बळ दिलंय. यामुळे मुंबई सोडून जाणाऱ्यांना एक प्रकारे दिलासा मिळणार आहे. नेमकं हे ओसीचं बळ कुणाला आणि कसं मिळालं आहे हे जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबई ही स्वप्नांची नगरी आणि देशाची आर्थिक राजधानी. इथे उंचच उंच इमारती, बांधकामाचा वेग आणि घरांच्या शोधात लाखो लोक दररोज पायपीट करतात. पण येथील अनेक इमारतींना अजूनही OC म्हणजे Occupancy Certificate मिळालेलं नाहीये. मात्र आता राज्य सरकारने मुंबईतील विविध प्राधिकरणाच्या 25,000 इमारतींना OC देण्याचा मोठा निर्णय घेतलाय.
आम पब्लिक को बहुत अच्छा से एक्सेस मिल जाएगा इसके लिए।
अगर जनता के बेनिफिट में है तो अच्छी बात है।
पाहिलं OC मिळाल्यावर लोकांना कसा दिलासा मिळालाय ते. त्यामुळेच आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया नेमकं OC म्हणजे काय. OC म्हणजे इमारतीची सर्व कायदेशीर सुरक्षिततेची आणि नियोजनाची अटी पूर्ण झाल्याचा पुरावा. हे मिळाल्यावरच वीज जोडणी, पाणी, मालमत्ता करात सवलती, लोन इत्यादी गोष्टी मिळतात. मुंबईत गेल्या काही वर्षात हजारो इमारतींना OC मिळालेली नाही, त्यामुळे गृहधारकांना त्रास सहन करावा लागत होता. तो त्रास आता राज्य सरकारने कमी केलाय. तर दुसरीकडे 10 वर्ष एकाच घरात राहणाऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.
मुंबई शहरामध्ये तुम्ही बघाल की जवळपास 70-80% जे इमारत आहे त्यांना OC नाही आहे. त्यामुळे भरपूर इश्यूज होतात. बँकिंग लोन देत नाही, इमारतीला रिडेव्हलपमेंटमध्ये जायचं असेल त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असतात. OC भेटणारा हा जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे ना, तो अतिशय चांगला आहे.
आम्हाला वीज कनेक्शन वेगळं घ्यावं लागतं, लोन मिळत नाही, मालमत्ता कर जास्त आहे. मात्र आता OC नसलेल्या इमारतीतील नागरिकांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करत आभार मानले. राज्य सरकारने अशा 25,000 इमारतींना OC देण्याची नवी प्रक्रिया सुरू केली आहे. ज्या इमारतींनी बांधकाम नियमांचे मोठे उल्लंघन केलेले नाहीत अशा इमारतींना रेग्युलराईज करून OC देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. विशेष म्हणजे online portal, one time settlement, तांत्रिक तपासण्या आणि दंड आकारून ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या योजनेतून हजारो गृहधारकांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे. घर विकताना, लोन घेताना, मालमत्ता कर भरताना, वीज पाणी मिळवताना याचा मोठा दिलासा नागरिकांना मिळणार आहे. शासनाचा महसूल यातून वाढणार आहे आणि शहराचं नियोजन सुटसुटीत होईल. नेमकी ही प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे त्यावर एक नजर टाकूया. OC नसलेल्या इमारतीच्या सोसायटींना अर्ज करावा लागेल. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र अपलोड करावी लागतील. त्या अर्जाची तांत्रिक तपासणी करण्यात येईल आणि सुरक्षा प्रमाणपत्र तपासण्यात येईल. त्यानंतर ठरलेले शुल्क किंवा दंड भरल्यास OC मिळेल. त्यामुळे लोकांना एकदा त्रास झाला तरी कायमचं समाधान मिळणार आहे. OC मिळाल्यानंतर बिल्डर आणि गृहधारकांमध्ये होणारे वाद कमी होतील.
भविष्यात अशा समस्या होऊ नयेत म्हणून बांधकाम सुरू असताना नियमांचे काटेकोरपणे तपासण्या केल्या जातील. 25,000 इमारतींना ओसी देण्याचं हे धोरण मुंबईत घर घेतलेल्या लाखो कुटुंबांसाठी मोठा दिलासा आहे. घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, तर सुरक्षितता, कायदेशीर ओळख आणि मानसिक समाधान आहे. सरकारची ही पाऊलवाट गृहधारकांच्या स्वप्नांना खऱ्या अर्थाने छत देईल. म्हणूनच कायदेशीर घरं सुरक्षित भविष्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.